अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या महायुती सरकारला जाग आणण्यासाठी आज खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने नागपूर चंद्रपूर महामार्ग ठप्प पाडला. ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी द्या या प्रमुख मागणीसाठी वरोरा येथील रत्नमाला चौकात हजारो शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केले. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली सातबारा कोरा करण्याची घोषणा खोटी ठरल्याचा संतप्त आरोप करत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी थेट बैलबंडीने तहसील कार्यालयात जाऊन प्रशासनाला धारेवर धरले. या आंदोलनामुळे नागपूर चंद्रपूर महामार्गावरील तब्बल दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना विशेष पॅकेज देऊन कापूस उत्पादकांना हेक्टरी एक लाख तर सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई शासनाने त्वरित द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करा यासह अन्य मागण्यांना घेऊन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या पद्धतीने महाराष्ट्रात सरकार येण्याच्या आधी फडणवीस सरकारनं जाहीरनाम्यात जाहीर केलं होतं की जसं सरकार बसल आम्ही सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आज नऊ दहा महिन्याचा कार्यकाल लोटला तरी अजूनपर्यंत त्यांना त्या आश्वासनाची जाणीव या ठिकाणी झाली नाही. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. चंद्रपूर जिल्हा हा सोयाबीन पिकापासून वगळण्यात आला. सोयाबीन पिकासाठी चंद्रपूर जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज ज्या पद्धतीनं वाशिम जिल्ह्यात जाहीर केलं तसं विशेष पॅकेज हे सोयाबीनसाठी जाहीर झालं पाहिजे. एजी पंपाचा विषय आपल्याला सगळीकडे माहित आहे. एजी पंपाची लाईन ही शेतकऱ्यांना मिळत नाही. बारा तास ती लाईन शेतकऱ्यांना उपलब्ध झाली पाहिजे. सो दिवाळीच्या पूर्वी सोयाबीनची नोंदणी करून नाफेडची खरेदी ही तात्काळ चालू करण्यात आली पाहिजे. आणि परत वृद्धापकाळ योजनेचे आणि निराधारवाले जे लाभार्थी आहेत त्यांना चार चार पाच पाच महिन्यापासून मानधन मिळत नाही, ते मानधन हे रेग्युलर या ठिकाणी मिळालं पाहिजे. आमची सरकारला विनंती आहे, पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन तुम्ही आमदार विकत घेऊ शकता, आमची फार अपेक्षा नाही. शेतकऱ्यांना हेक्टरी फक्त पन्नास हजार रुपये सानुग्रह मदत आपण या ठिकाणी जाहीर करू.